सुरुवातीलाच एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. ओबीसीमध्ये आणखी एकोणतीस जातींचा समावेश होण्याची शक्यता आहे. या संदर्भातील एक प्रस्ताव राज्य मागासवर्ग आयोगानं राज्य सरकारकडे पाठवलेला आहे आणि आता राज्य सरकार हा प्रस्ताव केंद्राकडे मान्यतेसाठी पाठवणार आहे. कागदपत्रांची पडताळणी करून खातरजमा झाल्यानंतर संबंधित जातींच्या राज्याच्या ओबीसी वर्गामध्ये समावेश केला जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, एकीकडे तीनशे साडेतीनशे जाती या ओबीसी मध्ये आहेत, त्यात अजून एकोणतीस जातींचा समावेश, काय अधिक माहिती?
हे इतकं संवेदनशील प्रकरण आहे की आपण ते नीट कायदेशीरदृष्ट्या आणि घटनात्मकदृष्ट्या पण समजून घ्यायला हवं.
हम्म
भारतीय राज्यघटनेनं प्रत्येक राज्यामध्ये राज्य मागास आयोग स्थापन करण्याची परवानगी दिली, कारण राज्य मागास आयोगानं प्रत्येक राज्यातल्या जाती आर्थिकदृष्ट्या किती मागास आहेत, त्यांची सध्याची सामाजिक स्थिती काय आहे या संदर्भामधला अभ्यास करायचा आणि राज्य सरकारला त्या संदर्भात ती शिफारस करायची. आता ह्या मी जाती वाचून दाखवतो. लोध, लोधा, लोधी, बडगुजर, पेंढारी, वीरशैव लिंगायत, लिंगायत गुरव, लिंगायत जंगम, न्हावी, तेली, माळी, धोबी, फुलारी, सुतारी आदी उपजातींचा समावेश करण्याची शिफारस केलेली आहे. पण ते कुठे आपण सांगूया. पोवार, भोयार, पवार, गुजर, रेवा गुजर, सूर्यवंशी गुजर, बेलदार, सलमानी, किराड वगैरे, इंडियन ख्रिश्चन. तर यातल्या मी ज्या जाती वाचून दाखवल्या त्यातल्या लिंगायत समाजातल्या उपजाती, गुजर समाजाच्या उपजाती, परीट आणि तेली समाजातल्या उपजाती या जातींचा केंद्रीय अनुसूचित ओबीसी साठीच्या जातीच्या यादीमध्ये समावेश करण्याची ही शिफारस आहे. या एकोणतीस जाती राज्याच्या ओबीसी मध्ये आधीच आहेत.
हम्म
त्या ज्या तीनशे छप्पन जातीचा तू आता प्रज्ञा उल्लेख केला त्या यादीमध्ये ह्या जाती आहेतच.
हम्म
आता फक्त काय झालंय की राज्याच्या राज्य मागास आयोगानं, कारण मी आयोगाच्या सदस्यांशी बोललो, त्यांनी तीन महिन्यापूर्वी केंद्र राज्य सरकारकडे ही शिफारस केली की तुम्ही केंद्र सरकारकडे ही शिफारस करा की राज्याच्या यादीमध्ये असलेल्या ह्या ज्या मागास जाती आहेत त्यांचा केंद्राच्या मागास जातीमध्ये समावेश करावा.
हम्म
त्याचे परिणाम महत्वाचे दोन होतील. एक, केंद्रीय नोकरीमध्ये या जातींना आरक्षणाचा लाभ होईल.
हम्म हम्म
दोन, केंद्रीय संस्थाच्या वेगळ्या शैक्षणिक सवलतीच्या योजनेमध्ये या जातींचा समावेश होईल आणि त्यामुळं फरक पडणारच असेल तर तो केंद्रीय ओबीसीच्या यादीमध्ये पडेल, राज्याच्या यादीमध्ये कोणताही फरक पडणार नाही.
हम्म
आता हा जो अहवाल दिलेला आहे या अहवालावरती मग केंद्र सरकार पडताळणी करतं, कारण घटनेनं नियुक्ती केलेल्या आयोगाची ही शिफारस असल्यामुळं यातनं कुठेही पळवाट नाहीये. ऑलरेडी त्याचा अभ्यास झालेला आहे त्या जातींचा, आता फक्त केंद्राने त्याला मान्यता द्यायची आहे. त्यामुळे राज्याच्या यादीत असलेल्या ओबीसींचा केंद्राच्या यादीमध्ये समावेश होणार आहे, ही सगळ्यात मोठी बातमी आहे.
अगदी. पण राहुल, राजकीय दृष्ट्या याचे कसे फायदे आणि पडसाद उमटू शकतात?
ऑब्व्हियसली भारतीय जनता पार्टीला याचा खूप मोठा फायदा होईल, कारण श्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की डी एन एमध्येच आहे ओबीसी आमच्या भाजपच्या.
हम्म. हम्म.
आत्ताची परिस्थिती जर बघितली तर दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये प्रज्ञा जातीय पोलरायझेशन झालेलं आहे.
हम्म.
एकीकडे मराठा समाज आहे आणि दुसरीकडे उर्वरित जाती आहेत. कोणाला आवडो किंवा न आवडो, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये जे खूप मोठं मॅन्डेट भारतीय जनता पार्टीला मिळालं त्याचं मुख्य कारण सगळ्या ओबीसी जात घटकांना एकत्रित येऊन महायुतीला केलेलं मतदान आहे.
हो. हो.
आणि अशा वेळेला एवढी मोठी शिफारस होणं आणि नित्याची जरी बाब असली तरी ती भारतीय जनता पार्टीसाठी निश्चितपणे फायदेशीर होईल, महायुतीसाठी फायदेशीर होईल. आणि एक जे परसेप्शन असतं की सरकार हे बहुसंख्येनं जास्त असलेल्या जातीकडे अधिक लक्ष देतं, तर ते परसेप्शन हळूहळू निवळायला मदत होईल. आणि विसरून चालणार नाही की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये जिल्हा परिषदेचा समावेश आहे. त्या जिल्हा परिषदा की ज्या जिल्हा परिषदेतल्या गण आणि गटामधल्या ओबीसी समाजाच्या आरक्षणाचा तिढा गेली पाच वर्ष प्रलंबित राहिला, सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि मग सुप्रीम कोर्टाने मान्यता दिल्यानंतर आता निवडणुका होत आहेत. त्याचं मुख्य कारण ओबीसी समाजाच्या जातीचं आरक्षण होतं आणि त्याच जात घटकांना केंद्र सरकारच्या यादीमध्ये टाकण्यासाठी राज्य सरकार शिफारस करत असेल तर हा प्रचाराचा मुद्दा असू शकतो, खुल्या प्रचाराचा असू शकतो किंवा झाकून करण्याच्या प्रचाराचा असू शकतो. त्यामुळे महायुतीला याचा राजकीय फायदा निश्चित होईल. आणि एक विसरून चालणार नाही, दहा दिवसापूर्वीच मंडल आणि कमंडल अशी भूमिका घेऊन श्री शरद पवार यांनी विदर्भातनं यात्रा सुरू केलेली होती. कारण आता विरोधी पक्षांना पण हे कळून चुकलंय की महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाचं जे जात प्राबल्य विधानसभा निवडणुकीतनं दिसलं तर पुन्हा एकदा ओबीसी आपल्याकडे यायला हवा. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.